नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे स्पेशल रेसिपी अशी बालुशाही. तर चला त्यासाठी लागणारे साहित्य बघा. मी घेतलाय पाच किलो मैदा, गाळून स्वच्छ घेतलाय. एक किलो पिठी साखर करून घेतली आहे. त्यासाठी एक लिटर दही घेतले आणि एक किलो वनस्पती डालडा घेतलाय व त्यात टाकायचं आपल्याला थोडा बेकिंग सोडा व पाकासाठी मी घेतली आहे परत तीन किलो साखर. अशी मी चार किलो साखर घेतली आहे पाच किलो बालुशाहीसाठी. तर चला पुढील कृतीकडे वळूया. एक किलो डालडा मी घमेल्यात घेतलाय, याला आपण गॅसवर गरम करून घेऊया. छान मोहनासाठी घेतलाय, तो वाफ न आपल्याला गरम करायचा आहे. चार किलोला एक, पाच किलो मैद्याला एक किलोचं प्रमाण आहे डालड्याचं. याला छान आपल्याला मोहनासाठी गरम करून घ्यायचं आहे वाफ निघेस्तोवर. हे बघा आपलं छान तापलंय. आपण गॅस बंद करून देऊया व मोहन टाकूया. मस्त असं तापलंय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण यात मोहन घालूया. हे बघा आपलं मोहन टाकून झालंय. याला छान गरम एकत्र करून घेऊया. छान असं एकत्र करून घ्यायचंय. हे बघा आपला मैदा छान मळून झालाय. याला मोहन सर्व एकत्र केलंय. मी हाताने छान चोळून घेतलंय. हे बघा या प्रकारे चोळून घ्यायचं. थंड झालं थोडं की, कारण आपण गरम गरम मोहन टाकलंय. याने बालुशाही छान खुसखुशीत अशी होते, आतून पण पोकळ राहते आणि चव फार छान लागते. यात टाकूया आपण आपलं केलेली एक किलो पिठी साखर. एक किलो पिठी साखर ही पण आपल्याला एकत्र करून घ्यायची आहे. हे बघा आपलं पाच किलो मैदा आहे. पाच किलो मैद्याला एक किलो पिठी साखर, एक किलो डालडा तूप आणि आपण टाकणार आहे एका किलोला एक चम्मच असं बेकिंग पावडर. तर हे बघा पाच किलोला आपण टाकणार आहे फुल असे चम्मच पाच पाच. याला एकत्र करून घेऊया. याने छान अशी फुलते बालुशाही.
हे बघा, छान असं एकत्र झालंय. हे बघा, आता आपल्याला पीठ मस्त असं मळून झालंय. हे बघा, छान अशी मोठी होते तयार. याप्रमाणे आपल्याला पीठ पाहिजे होतं, त्याचप्रमाणे आपलं पीठ तयार झालंय. तर आपल्याला आता मी दोन अर्धे अर्धे करून घेतले आहे, म्हणजे भिजवायला बरं पडेल. तर यात आपण टाकूया अर्धा लिटर दही. एक घेतलाय, एक नंतरच्या याच्यात टाकूया. साधारणतः अर्धा लिटर दही झालंय आणि याला आता आपण मळून घेऊया. हे बघा, याला छान आता आपण एकत्र करून घेऊया. यात आपल्याला टाकायचं आता थोडं थोडं करून पाणी. यात टाकूया थोडं पाणी. याला छान मळून घेऊया, गोळा तयार करून घेऊया. हे बघा, आपला छान गोळा तयार झालाय. मस्त असं मळून घेतलंय आपण पीठ. हे बघा, बिलकुल असं नरम असं झालंय. आणि याचे आपल्याला गोळे तयार करायचे आहे. हे बघा, छोटे छोटे गोळे घेतले. आता तुम्ही तुमच्या इच्छेनुसार मोठा छोटा करू शकता. आणि मधात याला दाबायचं, प्रेस करायचं, बोटाने असं गड्डा करायचा. हे बघा, आपली बालुशाही तळण्यासाठी तयार झाली आहे.
होल.
तर चला, याच प्रकारे आपण सर्व गोळे तयार करून घेऊया. सारख्या आकाराचे गोळे घ्यायचे. याला हलक्या हाताने मळायचं असते. हे बघा, छान असा गोळा करायचा. अशी फाटलेली दिसायला पाहिजे, म्हणजे यात छान अशी चासणी जाते. हे बघा, तर चला या प्रकारे आपण सर्व तयार करून घेऊया. हे बघा, आपण ठेवलं इकडे तेल तापायला. इकडे ठेवायचं आपल्याला पाक. त्यात टाकायचं एक गडवा पाणी. परत मी एक गडवा पाणी टाकणार आहे यात. गॅस चालू करून घेऊया. तर चला, इकडे पाक येऊ देऊया आपण व इकडे तेल गरम होऊ देऊया बालुशाहीसाठी. तर चला, याला गरम होऊ देऊया. आपले बालुशाही छानपैकी असे सगळं तयार झाले आहे. तर चला, आपण याला तळण्यासाठी घेऊया. का आपलं तेल छान तापलंय. यात टाकूया आपण केलेले बालुशाही.
या प्रकारे सोडायचं. तर याला मंद आचेवर छान गोल्डन कलर येईपर्यंत तळायचे आहे. हे बघा, हे बघा आता गॅसचा थोडा पॉवर आपल्याला कमी करायचा आहे, म्हणजे गोल्डन ब्राऊन आणि छान अशी क्रिस्पी अशी आतून होणार आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा छान अशी गोल्डन अशी आपली बालुशाही तयार झाली आहे. बघा मस्त अशी झाली आहे. थोडं होऊ देऊया. याला बाहेर काढून घ्यायची आपल्याला. आता एकदा पलटून देऊया. सुंदर असा गोल्डन कलर आलाय. हे बघा गोल्डन, पूर्ण गोल्डन असा कलर आलाय आपल्या बालुशाहीला. बघा किती मस्त अशी दिसते. तर चला याला काढून घेऊया एका भांड्यात. तोपर्यंत आपला पाक होतोय.
पडलं नाही झाली.
या प्रकारे आपल्याला सर्व बालुशाही तळून घ्यायची आहे.
वाटत नाही.
परत यात टाकूया आपण. याचप्रमाणे सर्व बालुशाही तळून घेऊया. हे बघा आपला पाक छान झालाय. एक तरी पाक पाहिजे कडक असा. हे बघा मस्त असा झालाय. हे बघा. तर चला यात आपल्याला ही बालुशाही टाकायची आहे व लगेच काढून घ्यायची आहे. याप्रमाणे सोडूया. हे बघा यात छान अशी चासणी गेली आहे आपली. याला आता आपण बाहेर काढून घेऊया. याच प्रकारे सर्व बालुशाही आपण तयार करून घेऊया. तर याप्रमाणे आपण सर्व बालुशाही तयार करून घेऊया. बघा आपली बालुशाही मस्त अशी तयार झाली आहे. पाच किलोची खूप अशी बालुशाही तयार झाली आहे. चारशे पीसेस बनले आहे याचे. आणि बघा किती सॉफ्ट अशी बालुशाही तयार आहे आपली खाण्यासाठी. हे बघा मस्त आतून पण क्रंची क्रंची झाली. हे बघा तोडून दाखवत तुम्हाला. बघा किती मस्त झाली. हे बघा बिलकुल सॉफ्ट अशी झाली आहे. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.
ठीक आहे.